MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अज्ञात वाहनाच्या धडकेत ट्रक चालक ठार. नागपूर ते हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील किन्ही जवादे फाट्यासमोर अज्ञात वाहनाच्या धडकेत ट्रक चालक जागीच ठार झाल्याची घटना दिनांक 14 जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास घडली. प्रभाकरम मन्निकरम, वयवर्ष 30, राहणार अलापुरम, तामिळनाडू असे मृत ट्रक चालकाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रभाकरम व त्याचा सहकारी हे दोघे ट्रक क्रमांक TN 29 CV 0483 घेऊन झाशी येथून शेंगदाण्याचे पोते भरून हैदराबादच्या दिशेने जात होते. अशातच किन्ही जवादे फाट्यासमोर वळणावर ट्रक चालक प्रभाकरम हा रोडच्या कडेला ट्रक उभा करून लघुशंकेला उतरला असता मागाहून येणाऱ्या वाहन चालकाने त्यास जबर धडक दिली. यामध्ये प्रभाकरम यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरखेडे व पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. हा अपघात इतका भीषण होता की मृतकाचा डोक्याचा भाग चकणाचूर होऊन रस्त्यावर रक्ताचा सडा पडला होता. या प्रकरणी महामार्गावर वाहनांची रांगच रांग लागली होती. दरम्यान पोलिसांनी महामार्गाची वाहतूक सुरळीत करून घटनेचा पंचनामा केला असून या प्रकरणी अधिक तपास ठाणेदार सुखदेव भोरखेडे करीत आहे. MAREGAON WARTA, Jitendra Khole, Ralegaon.